महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून घराघरात पोचलेला फिल्टर पाड्याचा बच्चन म्हणजेच अभिनेता gaurav more त्याच्या हटके स्टाईलमुळे लोकप्रिय. त्याची हेअरस्टाईल, विनोदाचं टायमिंग यावर प्रेक्षक फिदा आहेत. मात्र गेले काही महिने gaurav more हास्यजत्रामध्ये दिसत नाहीये. ओमकार भोजने पाठोपाठ त्यानेही हास्यजत्रेला रामराम ठोकला का अशा चर्चा सुरू असताना सध्या एका पोस्टमुळे या चर्चेला उधाण आलंय. gaurav आपल्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तो एका हिंदी कॉमेडी शोमध्ये स्किट सादर करताना दिसतोय. gaurav नुकतंच सोनी टीव्हीच्या मॅडनेस मचाएंगे या कार्यक्रमात एंट्री घेतली आहे. याआधी चला हवा येऊ द्यामधून लोकप्रिय ठरलेला कुशल बद्रिके आणि अभिनेत्री हेमांगी कवी यांनी देखील या मालिकेत एंट्री केली होती. आता मात्र gaurav Moreला या दोघांसोबत स्टेज शेअर करताना पाहून चाहत्यांच्या भुवया उंचावल्यात. या झालेल्या प्रोमोमध्ये gaurav Hemangi कवी आणि कुशल बद्रिकेसोबत स्किट सादर करताना दिसतोय.
हेमू, ए हेमू, हेमू, ये भारी आहे यार.
या स्किटमध्ये gaurav हिंदीमध्ये सहज वावरही दिसून येतोय. मराठीनंतर आता gaurav नॅशनल टेलिव्हिजनवर देखील विनोदाची जादू चालवणार एवढं मात्र नक्की. दरम्यान gaurav या हिंदी कॉमेडी शोमध्ये पाहून चाहत्यांच्या आनंदाला पारावार उरलेला नाहीये. अनेक चाहते त्याला या हिंदी मालिकेत पाहून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतायत, तर अनेकांनी हास्यजत्रा सोडू नकोस असाही कमेंट करत सल्ला त्याला दिलाय. या दरम्यान gaurav आता पुन्हा हास्यजत्रामध्ये दिसणार की नाही हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
नाही तर बिचारे माझ्या हातून तिघे जण गेले असते.
अरे आयुष्य
मोठे गोस्वामी खांडेकरांची मर्डरची ऑर्डर दिली
हा
सर, आई शपथ नाही सर. अहो सर, गोस्वामी आणि मोठे सर माझे गुरु आहेत सर.
हा,
आणि खांडेकर आ काय काय
त्याच्या तर आहे ना. नाही, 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 नाही. अरे तो माझा सर्वे सर्व आहे सर. या तिघांमुळे मी इथं उभा आहे सर. मी याला तेरे को पहचानता का रे मैं?
क्या मग मी खोटं बोलतोय?
हा? खोटं बोलतोय तू.
अरे वा रे वा, उससे डर.
उससे सर.
हाफ मर्डर कोणाची सांगितली होती याने?
साहब सच बोल बोल के गला दुखरेला है, 90 मंगाव ना.
तुझ्या
काय सांगतो सांगतो मी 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 सांगतो.
लय मारीन ना, लय मारीन सांगतो, तुडवीन तुला. लवकर बोल, हाफ मर्डर कोणाची द्यायची?
हा, मला पुढचं माहित नाही पण साहेब माझा सम्या दादा और पुढे बोलता था की टच किधर भी नहीं करने का, इधर फक्त ह्याला टार्गेट कर असं सांगायचं.
अरे सर, हे खोटं आहे सर, हे सगळं खोटं आहे सर.
वो देख रहा है, वो देख रहा है, मी खरं बोल.
कोण देख रहा क्या? मैं कुछ बोला क्या सर? आई शपथ सांगतोय सर, हे सगळं याचं ना काय ऐकू तुम्ही? हा खोटा आहे एक नंबरचा. अरे समीर दादा ही our senior sir. वो हमरे का शोकाई वो है इधर है.